नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत mahavachan utsav 2024 इयत्ता 9वीचा सातवा धडा आहे दुपार या विषयावर सारांश लेखन मराठी. लेखक आहे राजीव बर्वे. दुपार या धड्यात लेखक राजीव बर्वे यांनी ग्रामीण आणि शहरी जीवनातील दुपारचे वातावरण चित्रमयपणे मांडले आहे. त्यांनी विशेषतः ग्रामीण भागातील दुपारचे तपशीलवार वर्णन केले आहे, जिथे शेतकरी आणि कामगार आपल्या कामातून थोडा वेळ विश्रांती घेतात. सूर्याची कडक किरणे आणि त्याचा परिणाम निसर्गावर तसेच मानवी जीवनावर कसा होतो हे लेखकाने प्रभावीपणे वर्णन केले आहे. सकाळच्या उत्साहानंतर दुपारच्या वेळी वातावरण अधिक शांत आणि स्थिर होते. सूर्य वर आल्यामुळे त्याची उष्णता वाढते आणि त्यामुळे लोक काम थांबवून सावलीत बसून विश्रांती घेतात. शेतातल्या माणसांसाठी दुपार म्हणजे सावली थांबून शांतपणे जेवण घेण्याचा आणि थोडा आराम करण्याचा वेळ असतो. शेतात पिकांची हिरवळ आणि आसपासच्या झाडांची सावली यामुळे दुपारचे वातावरण अधिक आल्हाददायक वाटते. परंतु दुपारच्या कडक उन्हामुळे शेतात काम करणाऱ्या माणसांना काही काळ विश्रांती घेणे अपरिहार्य असते. लेखकाने शेतातील लोकांच्या जेवणाचे वर्णन देखील केले आहे. शेतात काम करणारे लोक दुपारी झाडाखाली बसून आपल्यासोबत आणलेले जेवण करतात. त्यात साधे परंतु पौष्टिक अन्न असते, जसे की भाकरी, ठेचा किंवा लसणाची चटणी हे जेवण त्यांच्यासाठी रोजच्या कामाचा एक भाग असतो, जे त्यांना पुढील कामासाठी ऊर्जा प्रदान करते. लेखकाने पक्ष्यांच्या किलबिलाटाचा उल्लेख करून वातावरणातील शांततेचे वर्णन केले आहे. उन्हामुळे पक्ष्यांनाही थोडा थकवा जाणवत असल्याचे दिसून येते. त्यामुळे दुपारच्या वेळी पक्षीही शांत असतात. शेतातील शेतकरी, कामगार या वेळेत सावलीत बसून दुपारच्या शांततेचा अनुभव घेत असतात. दुपारचे वर्णन करताना लेखकाने ग्रामीण आणि शहरी दुपार यांच्यातील फरक देखील मांडला आहे. ग्रामीण भागातील दुपार शांत आणि आरामदायक असते, जिथे माणसे थोडा वेळ थांबून पुढील कामाची तयारी करतात. तर शहरात दुपार म्हणजे सततची धावपळ, कामाचा व्याप आणि विश्रांतीला वेळ नसलेली जीवनशैली असते. शहरातील लोक आपल्या कार्यालयांमध्ये किंवा घरामध्ये कामात व्यस्त असतात. त्यांना दुपारच्या शांततेचा अनुभव घेण्यासाठी वेळ मिळत नाही. शहरातील माणसे आपल्या कामामध्ये गुंतलेली असतात, त्यांना दुपारच्या विश्रांतीची गरज वाटत नाही. परंतु ग्रामीण भागात माणसांसाठी दुपार म्हणजे आवश्यक विश्रांतीचा काळ असतो. लेखकांनी शहरातील धावपळीच्या जीवनशैलीबद्दल चिंतन केले आहे आणि ग्रामीण भागातील शांततेचा मानवी मनावर होणारा परिणाम मांडला आहे. या धड्यातील शेवटचा भाग अत्यंत विचारशील आहे. लेखक दुपारच्या शांततेचा उपयोग आत्मनिरीक्षणासाठी आणि आत्मशांतीसाठी कसा होऊ शकतो यावर विचार मांडतात. दुपारच्या शांत वातावरणात माणसाला आपल्या जीवनातील सुख-दुःख यांचा विचार करता येतो आणि मनोबल वाढवण्यासाठी हा वेळ कसा उपयोगी ठरतो याचे वर्णन केले आहे. एकंदरीत दुपार हा धडा मानवी जीवनातील एक महत्त्वाचा भाग मांडतो, जिथे शांतता, विश्रांती आणि आत्मनिरीक्षणाला महत्त्व दिले जाते. दुपारच्या वेळेतील शांतता माणसाच्या कामकाजाचा वेग कमी करणे आणि पुढील कामासाठी ऊर्जा मिळवणे याचे सुंदर चित्रण या धड्यात केले आहे. हा धडा सर्वांनी आवर्जून वाचावा. यातून खूप काही शिकण्यासारखे आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या कोणत्या धड्याची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.